आयुष्यामध्ये आपल्याला सुख, समाधान, यश, भरभराटी हवी असेल तर चांगल्या विचारांना नेहमी सोबती ठेवा. एखादा मित्र कमी असला तरी चालेल, पण आपल्याकडे सकारात्मक विचारांचा जास्त प्रमाणात साठा असायला हवा. एखादा मित्र आपली साथ सोडेल, पण आपले चांगले विचार आपली कधीच साथ सोडणार नाही. हेच विचार आपल्या कठीण काळात सुद्धा आपली साथ देतील आणि आपल्याला धीर सुद्धा देतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मानसिक त्रास कमी करणारे, मनाला धीर देणारे विचार सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. परमेश्वराने ही सृष्टी निर्माण करताना तीन गोष्टी आवर्जून बनवल्या आहेत. एक, धान्यामध्ये एक ठराविक वेळेनंतर किडे होतात, नाहीतर माणसाने सोने चांदी जसे जपतो तसे धान्य देखील जपले असते. दोन, मेल्यानंतर आपल्या देहामध्ये दुर्गंधी निर्माण केली आहे, नाहीतर एखादा व्यक्ती आपल्याला अतिप्रिय असेल तर त्याचा देह सुद्धा आपण जाळणार नाही किंवा पुरणार देखील नाही. तीन, एखादी व्यक्ती सोडून गेली किंवा एखादे खूप मोठे संकट आले तर खूप जास्त रडायचं, आक्रोश करायचा आणि थोड्या वेळानंतर त्या गोष्टी विसरून जायच्या. काळानुसार बदलच नसता तर माणसाचे आयुष्य आक्रोश करून, त्रास करून घेऊनच संपून गेले असते. कुठे, कसे आणि काय बोलायचे आहे हे ज्याला कळले त्याला यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही आणि अशा सेन्स असणाऱ्या माणसाला कोणीही त्रास देखील देऊ शकत नाही. आपल्याला कोणीतरी येईल आणि आनंद, समाधान, प्रसन्नता देऊन जाईल ही अपेक्षा करू नका. ज्या दिवशी आपण स्वतःचा आनंद स्वतः निर्माण करू त्या दिवशी तुम्हाला कोणीही रडवू शकणार नाही. एकदा एका व्यक्तीने चाणक्यांना प्रश्न विचारला, विष म्हणजे काय आहे? चाणक्य यांनी खूप छान उत्तर दिले की विष म्हणजेच ताकद, पैसा, भूक, लालच, स्वाभिमान, आळस, अवाढव्य अपेक्षा, प्रेम, तिरस्कार या गोष्टी प्रमाणाबाहेर जास्त आपल्यामध्ये असतील तर त्या आपल्यासाठी विषच आहेत. त्या आपल्याला कोणत्याही क्षणी बर्बाद करू शकतात, पूर्णपणे संपवू शकतात. एखाद्याची स्तुती कोणत्याही शब्दात करा, पण अपमान विचार करून करा. समोरच्या व्यक्तीचा केलेला अपमान व्याजासहित परत येत असतो. त्यामुळे आपण समोरच्या व्यक्तीला जे शब्द वापरले आहेत त्यापेक्षा जास्त कठोर शब्द आपल्यासाठी वापरले जाऊ शकतात. भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टींबद्दल जास्त विचार करू नका, शांत राहा. कारण ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत त्या तर घडलेल्याच आहेत, त्या आपण बदलू नाही शकत. उलट आपण जास्त विचार करून आपला वर्तमान काळ खराब करत असतो. कधीही कोणाला आपला वीक पॉइंट किंवा आपली आर्थिक अडचण सांगू नका, त्यामुळे तुमचे खूप मोठे नुकसान होऊ शकते. माणसाने नेहमी साधे सरळ आयुष्य जगले पाहिजे. कितीही समस्या असल्या, अडचणी असल्या, वाईट वेळ असली तरी नेहमी हसत राहिले पाहिजे. निसर्गाचे तीन नियम आहेत. एक, शेतामध्ये बियांची पेरणी नाही केली तर निसर्ग ती जमीन गवताने भरून टाकते. त्याचप्रमाणे आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार नाही भरले तर मनामध्ये नकारात्मक विचार आपोआप यायला लागतात. आपल्या मनावर नकारात्मक विचारांचे राज्य तयार होते. 2. आपल्याजवळ जे विचार आहेत तसेच आपण बनत असतो. सुखाकडे सुख अट्रॅक्ट होत असते, दुःखाकडे दुःख, भीतीकडे भीती. म्हणजेच आपण घाबरत असू तर आपल्याला जास्तच भीती वाटायला लागते. त्यामुळे आपण जसे विचार करतो तसेच आपण घडत असतो. चांगले विचार असतील तर आपण चांगले घडतो आणि वाईट विचार असतील तर आपले वागणे, बोलणे, चालणे सर्व नकारात्मकच बनत जाते. 3. आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट पचवायला शिकली पाहिजे, कारण जेवण पचले नाही तर पोट बिघडते. जवळ पैसा राहिला नाही तर दिखावा करावा लागतो. समोरची एखादी गोष्ट पटली नाही तर निंदा केली जाते. स्तुती नाही पचली तर गर्व वाढतो. एखाद्याने केलेली निंदा नाही पचली तर राग वाढतो. त्यामुळे प्रत्येक गोष्ट पचवायला म्हणजेच सहन करायला शिकले पाहिजे. शांत राहण्याची कला अतिशय चांगली आहे, पण माणसाला हे पण कळालं पाहिजे की कधी शांत राहायचं आणि कधी बोलायचं आहे. जर हे कळालंच नाही तर माणसाचे पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते, त्याचे व्यक्तिमत्वच खराब होऊ शकते. सर्वात जास्त समजूतदार आणि शांत बुद्धीचा व्यक्ती तोच असतो जो यश मिळाल्यानंतर गर्व, अहंकार करत नाही आणि संकट आली म्हणून रडत बसत नाही, तर त्यातून बाहेर निघतो. सध्या आपली वेळ चांगली नसेल तर शांत राहा, कारण निसर्गाचाच नियम आहे, प्रत्येक गोष्ट बदलते, त्यामुळे आपली वेळ देखील बदलेल. थोडा संयम ठेवा आणि चांगल्या वेळेची वाट पहा. माणसाने नेहमी आपल्या छोट्या छोट्या चुका काढून त्या सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण बघा, जहाजाचे छोटेसे होलच जहाजाला पूर्णपणे बुडवत असते. एखाद्याकडून केलेली अपेक्षा आपल्या त्रासाचे मुख्य कारण असते. जेवढी जास्त अपेक्षा आपण करू तेवढी जास्त निराशा आपल्याला मिळणार. आयुष्यामध्ये समाधानी राहायचं असेल, स्वतःच्या ध्येयाकडे जायचं असेल तर कधीही कोणाकडून कसलीही अपेक्षा करू नका. ज्या चार लोकांसोबत आपण बसून इतरांची निंदा करत असतो तिथून उठल्यानंतर लगेच हीच चार लोक आपली निंदा करत असतात. त्यामुळे निंदा करताना नेहमी विचार करा. मी तर म्हणते कधीही कोणाची निंदाच करू नका. सतत परिस्थितीशी तक्रार करणारा व्यक्ती कधीच जिंकत नाही. विजय तर त्या लोकांचा होतो जी लोक परिस्थितीशी लढण्याची ताकद ठेवतात. कोणतीही समस्या आली, संकट आले तरी तिला तोंड देण्याची धमक स्वतःमध्ये ठेवतात. आयुष्य हे एक दोन दिवसाचे नाही, त्यामुळे या आयुष्यात येऊन वेळ झाला तरी चालेल, पण स्वतःला सिद्ध नक्की करा, स्वतःचे ध्येय पूर्ण करा. कारण आपले एक ठराविक वय असते की त्यावेळेला लोक आपल्याला आपले वय नाही तर तू आयुष्यात येऊन काय केलेस हेच विचारतात. लोक साथ देतील, मग मी हे काम करीन, मग मी ते काम करीन याची अपेक्षा करू नका, कारण आपली स्वतःची सावली सुद्धा आपली साथ सोडत असते.
मग लोकांचं काय घेऊन बसलात? एकटेच चालायला शिका, खंबीर व्हा. तुमच्या या एकटे चालण्याच्या सवयीमुळे तुम्हाला आयुष्यात कोणत्याच प्रकारचा त्रास जास्त वाटणार नाही. इतके संयमी, समजदार बना की समोरच्या व्यक्तीला आपण माफ करू शकू, पण परत परत माफ करून त्याला पुन्हा पुन्हा चूक करण्याची संधी देऊन मूर्ख बनू नका. माफ करा, पण एक ठराविक वेळेपर्यंत, कारण तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त चांगले वागायला गेलात तर लोक लिंबूसारखे तुम्हाला पिळून वापर करून फेकून देतील. माणसाने नेहमी देवाला नाही, माणसाला नाही, तर स्वतःच्या कर्माला घाबरले पाहिजे. कारण देव माणूस आपल्याला माफ करू शकतो, पण आपले कर्म आपल्याला कधीच माफ करू शकत नाही. एक लक्षात घ्या, आपले वर्तमान काळातील चांगले कर्मच आपल्या भविष्यात आपल्या कामी येत असते. कर्माचा हिशोब हा जन्मोजन्मी न फिटणारा असतो. एकदा कर्माचे पुस्तक वाचायला सुरू झाले तर ते वाचून झाल्याशिवाय काळही ते पुस्तक बंद करू शकत नाही. आपल्या कर्माची परतफेड आपल्याला करावीच लागते. मग चांगल्या कर्माची चांगली फळं आणि वाईट कर्माची वाईट फळं मिळतातच. आजचा दिवस आपण एखाद्या टेन्शनमध्ये, त्रासामध्ये काढला असेल तर नक्कीच तो त्रास आजच्या आज विसरा. उद्या उठून त्या त्रासाला आठवून स्वतःला त्रास करून घेण्यात काहीच अर्थ नसतो. रोजची सकाळ आपल्यासाठी एक नवीन आनंदाची अपेक्षा घेऊन येत असते. त्यामुळे झालेल्या गोष्टींचा त्रास पुन्हा आठवून करून घ्यायचा नाही. कुणाच्या आयुष्यात काय चाललंय, कोण काय करतंय, कशासाठी करतंय या गोष्टींपासून जितके स्वतःला लांब ठेवाल तितके तुम्ही स्वतः ध्येयाकडे लवकर जाल. दुसऱ्याच्या आयुष्यात डोकावण्यापेक्षा आपण स्वतःच्या आयुष्यात काय करू शकतो याचा जास्त विचार केला तर जास्त फायदा होऊ शकतो. आयुष्यात बरीच अशी लोकं असतात की जी वेळेनुसार बदलतात. जी लोकं नातं, मैत्री याचे महत्त्वच जाणत नाहीत, प्रत्येक पावलावर स्वतःचे मत, स्वतःचे रूप बदलतात, अशा लोकांशी कधीही मैत्री करू नका. अशा लोकांच्या संपर्कात राहू नका. या लोकांमुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. एखाद्या गोष्टीचा विचार करणे अतिशय गरजेचे असते आणि आयुष्यात कोणतीही गोष्ट करताना विचार करूनच निर्णय घेतला पाहिजे. पण इतकाही विचार करू नका की आपण जे काम करणार आहोत ते कामच बिघडून जाईल, आपली निर्णायक क्षमताच संपून जाईल. विचार करा पण लिमिटेड. नेहमी यशस्वी, सकारात्मक विचार असलेल्या लोकांच्या संपर्कात राहा. बघा, अशा लोकांच्या संपर्कात घालवलेला वेळ हा कित्येक पुस्तकातून न मिळणारा अनुभव असतो. त्यामुळे जे लोक आयुष्यात स्वतःला सिद्ध करू शकले आहेत, ज्या लोकांनी यश संपादन केले आहे त्या लोकांच्या संपर्कात राहा. एखाद्यासाठी आपण कितीही रडलो तरी तो आपला होऊ शकत नाही आणि जो आपल्यावर मनापासून प्रेम करतो, जो आपला जवळचा आहे, तो आपल्याला कधी रडू देत नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तुमच्यावर कधीही रडण्याची वेळ येणार नाही. जीवनात एकटे राहायला लागले तरी चालेल, पण जबरदस्ती एखाद्यासोबत नातं कंटिन्यू करू नका. आपण समोरच्या व्यक्तीवर कोणत्याही गोष्टीसाठी जबरदस्ती करू शकतो, पण त्यांनी आपल्यावर प्रेम करावे ही अपेक्षा करू शकत नाही. त्यामुळे ज्या व्यक्तीला आपण आवडत नाही त्या व्यक्तीला वेळच्या वेळी अंतर द्या आणि ज्या व्यक्तीला आपण आवडतो त्या व्यक्तीसाठी आवर्जून वेळ काढा आणि त्या व्यक्तीसाठी जगायला शिका. बघा, झाडू जेव्हा बांधलेला असतो त्यावेळेला तो पूर्ण कचरा साफ करत असतो आणि ज्या वेळेला त्याचे बंधन सुटते त्यावेळेला तो स्वतः कचरा बनून बसतो. म्हणून नेहमी आपल्या लोकांशी जोडले राहा, आपल्या कुटुंबासोबत राहा, आपल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना जपा. नाहीतर ज्या वेळेला तुम्ही कुटुंबापासून दूर व्हाल त्यावेळेला खूप एकटेपणा, खूप त्रास होईल. म्हणून नेहमी कुटुंबासोबत राहा. चला तर मित्रमैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच सकारात्मक विचारांबरोबर. तोपर्यंत हे विचार तुम्हाला पटले का, आवडले का ते कमेंट करून सांगायला विसरू नका.